सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, नैमिष धाम की, चक्रतीर्थ की, गोपाल कृष्ण भगवान की. ज्ञानाईचा सगळा परिवार गोकुळाष्टमीच्या अत्यंत पुनीत पावन योगावरती महत्पुण्याईनं आपल्या आई वडिलांच्या आपण नैमिष चक्रतीर्थावरती आलेले आहेत. आपलं स्नान सुद्धा झालेलं आहे. कालच बंधूंनी प्रवचनामध्ये सांगितलं की भगवंताला अवताराला येण्यासाठी काही कारण असतात, पण कधी कधी कारण नसलं आणि कारण जर निर्माण करायचं असेल तर त्याच्यासाठी या पृथ्वीवरती तप होणं अत्यंत महत्वाचं आहे. ज्ञानोबारायांनी साध्या भाषेत सांगितलं, तपे विना दैवत दिल्या विना प्राप्त, म्हणजे तप झाल्याशिवाय दैवत किंवा देव मिळत नाही. तर ज्या वेळेला धर्माला ग्लानी आली त्यावेळेला सगळे साधू संत ऋषीमुनी म्हणजे वाटायला लागलं की आता भगवंत कधी येणार आहे. सगळेजण ब्रह्मदेवाकडे गेले की ब्रह्मा आता तुमच्या अवताराचं वेळ आलेली आहे, पण कसं येईल? त्यावेळेला ब्रह्मदेवानी सांगितलं की अजून ती वेळ आलेली नाही आणि जर तशी वेळ आणायची असेल तर तुम्हाला तप करावं लागेल. आणि मग ते सगळे विचारतात की बाबा आम्ही कुठं तप करावं? त्यावेळेला ब्रह्म सांगतात की मी मानसचक्र सोडतो, माझ्या अंतःकरणातलं मानसचक्र या ब्रह्मांडामध्ये जिथं स्थिर होईल त्या ठिकाणावरती तुम्ही तप करा. ब्रह्मदेवाचं मानसचक्र निघालं, संपूर्ण ब्रह्मांड फिरलं, त्याच्या मागं कोण किती लोक होती? ऋषीमुनी अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी, थोडे नाहीत, एक एकाहून बळी असणारे, तपोनिधी असणारे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी ब्रह्मांडामध्ये चक्रतीर्थाच्या चक्राच्या मागं फिरायला लागले. आणि या क्षेत्रावरती आल्यानंतर सप्त पाताळाचं भेदन करून एका निमिषासाठी ते स्थिर झालं. अतळ वितळ सुतळ रसातळ तळातळ पाताळ महातळ अशी सप्त पाताळाचं भेदन करून चक्र वर आलं. पूर्ण पाण्याचा लोट घेऊनच वरती आलं, म्हणून इथं गोमती असं नाव पडलं आणि गोमती नदीचं हे उद्गम स्थान आहे. याला मग चक्रतीर्थ असं म्हटलं गेलं. आणि याच ठिकाणावरती अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींच्या तपामुळं व्यास महर्षींना प्रत्यक्ष भगवंताचा अवतार म्हणून घ्यावा लागला. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. जय श्रीराम. एक श्लोक राहिला. आता ज्ञानाईचा सगळा परिवार आज गोकुळाष्टमीच्या अत्यंत पर्व काळावरती श्री क्षेत्र नैमिषारण्य या ठिकाणावरती आपण आलेलो आहे. सकाळी तुम्ही समोर पाहताय, समोर चक्रतीर्थ आहे, म्हणजे गोमती नदीचं उद्गम असणारं स्थान. या चक्रतीर्थावरती आज आपल्या सगळ्यांचं स्नान झालेलं आहे. आणि या चक्रतीर्थाचे विशेष महात्म्य असं आहे, प्रथमं नैमिषं पुण्यम चक्रतीर्थम च पुष्करम अनेषां चैव तीर्थानां सांख्या नास्ति महितले. लगेच दुसरा आहे.
नैमिषारण्य येथे आपण आलेलो आहे आणि तुम्ही आता दर्शन घेताय ते म्हणजे ज्याला आत्मतीर्थ किंवा चक्रतीर्थ असं म्हटलं जातं. भगवंताचं मानस चक्र असणारं हे चक्र ज्या वेळेला इथं स्थिर झालं ते निमिषासाठी स्थिर झालं आणि ते चक्र अगोदर पाताळात गेलं. सप्त पाताळाचं भेदन केल्यानंतर पुन्हा तिथून जे काही पाण्याचे झरे वरती आलेले आहेत त्या झऱ्यातून हे तयार झालेलं आत्मतीर्थ चक्रतीर्थ आहे. इथे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींची तपस्थली ज्याला म्हटलं जातं आणि अठरा पुराणांच्या भागवताची निर्मिती सुद्धा याच नैमिषारण्यामध्ये झालेली आहे. प्रथमं नैमिषम पुण्यम चक्रतीर्थम च पुष्करम अनेषा चैव तीर्थानाम सांख्या नास्ति महितुले.